तर नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज मी चाललोय ट्रॅक्टर घेऊन ऑइल बदली करायला, कारण आता जायचं 2-4 दिवसावर आलंय. निघतो आता. हा, इथं टप बनले जातात, ट्रॅक्टर दुरुस्त केले जातं,
वायरिंग केल्या जाते.
वायरिंग फिरिंग सब. हे मिस्त्री ट्रॅक्टरचे. काय नाव आहे तुमचं?
पठाण tractor garage, Wadwani.
हा, आणि हे टपाचे कामं करतात. काय नाव तुमचं?
Ilyas Shaikh, SK workshop, Wadwani.
हा, आणि हे वायरिंगचे कामं करतात एक नंबर आणि योग्य दरात.
कामे केली जातील. वायरिंग व स्टार्टर व नवीन बॅटऱ्या मिळतील. आरती ऑटो, वडवणी.
हा. हो, हे जुना स्टॉक बॅटरीचा. चांगलं होतं काकडे ऑइल. ऑइल तर चांगलं होतं. तिचं आपलं चाळून टाकावं, माघारी लेवल करावं.
तर मित्रमंडळींनो, आलो बघा आज ऑइल बदली करून. आता काय फक्त पसरा भरायचंच काम ठेवलंय. ट्रॅक्टरची ऑइल बदली करून घेतली. उद्याच्याला पसरा भरतो आणि परवा दिवशी निघतोच म्हणायचं कारखान्याला. मग तिकडे गेल्यावर ऊस तोडणीचे video दाखवील. आणि जे कोणी नवीन असतील ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.